हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. अहमदनगरमधील खवय्यांना हलका फुलका असा वाटणारा आणि चवीलाही तितकाच स्वादिष्ट वाटणारा Papad Bhaji हा पदार्थ खूप आवडतो. या पापडभाजीने नगरची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. तर आज आपण हा Papad Bhaji पदार्थ नेमका कसा बनवायचा हे आज पाहणार आहोत. प्रथम मी इथे अर्धा कप चण्याची डाळ घेऊन पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. डाळ धुवून झाल्यानंतर त्यात एक कप पाणी घालून दोन तासांसाठी झाकून भिजवत ठेवायची आहे. डाळ भिजवल्यामुळे ती लवकर शिजते. दोन तासानंतर झाकण काढून पहा, डाळ इथे छान अशी भिजली आहे. आता आपण पापड तयार करण्यासाठी पीठ मळून घ्यायचे आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये दीड कप मैदा घेऊन त्यात एक मोठा चमचा रवा, पापडाला आणखीन चवदार व सुगंध येण्यासाठी अर्धा चमचा कुटलेलं जिरं, अर्धा चमचा ओवा, ओवा असा हातात घेऊन त्याला चांगले क्रश करून त्यात घालायचे आहे. नंतर चवीनुसार मीठ घालून हे सर्व साहित्य मिक्स करून त्यात एक मोठा चमचा तेल ॲड करून पुन्हा एकजीव करून घ्यायचे आहे. यात संपूर्ण मैदा असल्यामुळे पचायला जड न जाण्यासाठी यात अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे आहे. नंतर थोडं थोडं पाणी ॲड करून घट्ट असे पीठ मळून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, हे पीठ एकदम सैलसर असे न भिजवता घट्ट असे मळून घ्यायचे आहे. आणि भिजवताना सर्व पाणी एकाच वेळी न घालता थोडं थोडं करून घालून भिजवून घ्यायचे आहे. पहा, इथे पीठ घट्ट असे भिजवून झाले आहे. त्यानंतर त्यात एक मोठा चमचा तेल टाकून पुन्हा छान असे मळून घ्यायचे आहे. नंतर त्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचे आहे. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी इथे कुकरच्या एका सेपरेटरमध्ये भिजलेली चण्याची डाळ, नंतर पाव कप मुगाची डाळ, तीही स्वच्छ धुवून मगच त्यात घालायची आहे.
नंतर भाज्यांपैकी एक कप पालक चिरून, दोन मध्यम आकाराचे बटाटे घेऊन त्याचे काप करून तेही त्यात घालायचे आहे. अर्धा कप हिरवे मटार, एक मोठा टोमॅटो घेऊन तोही चिरून त्यात घालायचा आहे. नंतर कोथिंबीर टाकून त्यात दोन कप पाणी घालून चवीनुसार मीठ ॲड करून कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचे आहे. भाजी शिजून होतेय तोपर्यंत आपण इथे मिरचीचा ठेचा तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या, पाव कप शेंगदाणे, अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहे. हे सर्व एका लोखंडी तव्यावर थोडं तेल टाकून प्रथम मिरच्या, लसूण पाकळ्या आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. छान असा सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यात जिरं घालून सर्व मिक्स करून चवीनुसार मीठ घालून थोडा वेळ नीट असे भाजून घ्यायचे आहे. सर्व भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यावर एका खलबत्त्यात घालून हे सर्व कुटून घ्यायचे आहे. तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता, पण ते जाडसर वाटून घ्यायचे आहे. मी इथे खलबत्त्यात कुटून घेत आहे. खलबत्त्यात कुटल्यामुळे एक वेगळीच चव येते. तुम्ही पाहू शकता इथे मिरचीचा ठेचा चांगला असा कुटून झाला आहे. अशाच प्रकारे जाडसर कुटून घ्यायचा आहे. आणि इथे भाजी सुद्धा तीन शिट्ट्यांमध्ये कुकरमध्ये शिजून झाली आहे. ती मॅशरने मॅश करून घ्यायची आहे. अशा प्रकारे संपूर्ण लगदा तयार होऊन असे मॅश करून घ्यायचे आहे. सर्व चांगले असे मॅश करून झाल्यानंतर भाजीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी इथे गॅसवर कढई तापवून त्यात दोन मोठे चमचे तेल घालून त्यात अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, मोहरी जिरं तडतडलं की त्यात चिमूटभर हिंग घालून एक मोठा चमचा आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट ॲड करून फोडणी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. नंतर त्यात पाव चमचा हळद घालून मॅश केलेल्या सर्व भाज्या घालून घ्यायच्या आहे व फोडणी चांगली एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचे आहे. प्रथम इथे तीन ते चार मिनिटे हाय फ्लेमवर शिजू द्यायचे आहे. एकदा का भाजीला उकळी येऊ लागल्या की त्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, मीठ आपण आधी भाज्या कुकरमध्ये शिजवताना सुद्धा टाकले होते, त्यामुळे आता हे मीठ कमीच घालून घ्यायचे आहे. मीठ घातल्यानंतर गॅस फ्लेम कमी करून भाजी नीट अशी चांगली शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता भाजी शिजून झाली आहे. गॅस बंद करून पुढची तयारी करून घेऊया. आता आपल्याला पापड तयार करून घ्यायचे आहे. त्यासाठी झाकून ठेवलेले पीठ उघडून त्या मळलेल्या पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहे. सर्व गोळे तयार करून झाल्यानंतर एक गोळा घेऊन तो चांगला पिठात घोळून घ्यायचा आहे आणि पोलपाटावर ठेवून पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी एकदम जाड न लाटता पातळ अशी लाटून घ्यायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे पातळ अशी लाटून घ्यायची आहे. लाटून झाल्यानंतर फोर्कच्या साहाय्याने पोळीवर टोचे मारून घ्यायचे आहे. तुम्ही इथे सुरी देखील घेऊ शकता. हे टोचे पोळीच्या दोन्ही बाजूंनी मारून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होईल, पापड तळताना तो जास्त फुगणार नाही. अशाच प्रकारे सर्व पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. आता पापड तळून घेण्यासाठी मी इथे एका कढईत तेल तापवत ठेवले आहे. तेल चांगले तापले की त्यात पापड तळायला सोडूया. पापड तेलात सोडताना अलगद असं सोडायचा आहे. पापड फुगू नये यासाठी तो चिमट्याच्या साहाय्याने एक बाजू तळून घ्यायची आहे. एक बाजू तळून झाली की दुसरी बाजू देखील छान तळून घ्यायची आहे. पापडाला दोन्ही बाजूंनी छान असा सोनेरी रंग येईपर्यंत कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता दोन ते तीन मिनिटातच पापडाला छान असा हलकासा रंग आला आहे. अशाच प्रकारे सोनेरी रंग आला की पापड तेल निथळून बाहेर काढून घ्यायचा आहे.
अशाच प्रकारे उरलेले सर्व पापड असे तळून घ्यायचे आहे. हे बघा, आपले सर्व पापड एकसारखे सोनेरी रंगाचे तळून झाले आहे. त्यानंतर Papad Bhaji सर्व कशी करायची हे पाहूया. त्यासाठी एक पापड घेऊन त्यावर शिजवलेली भाजी अशा प्रकारे डावाने गोलाकार ठेवून द्यायची आहे. नंतर त्यावर आत्ताच तयार केलेला झणझणीत मिरचीचा ठेचा ठेवून आंबटगोड चिंचेची चटणी घाला. या चिंचेच्या चटणीची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तसे मला कमेंटच्या माध्यमातून कळवा, मी तुम्हाला लवकरच ती शेअर करेल. नंतर त्यावर बारीक चिरलेला कांदा ठेवून Papad Bhaji खाण्यास तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक व शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. Thank you.